कल्पना करा, तुमच्या देशातच तुमचा जन्म हा गुन्हा बनतो. फक्त त्वचेच्या रंगामुळे तुम्हाला रस्ते वेगळे, शाळा वेगळ्या, पाणी पिण्यासाठी नळ वेगळा. स्वतःच्या भूमीत तुम्हाला स्वतःचा माणूस म्हणून मानच नाही. हे केवळ भूतकाळातील त्रासदायक वास्तव होतं आणि त्या काळात एक माणूस उभा राहिला, ज्याने म्हटलं, अन्यायाच्या पुढे शांत राहणं म्हणजे अन्यायाला मान्यता देणं. तो माणूस म्हणजे Nelson Mandela. 27 वर्ष तुरुंगात घालवूनही त्यांनी राग नव्हे तर क्षमा निवडली, सूड नव्हे तर एकता निवडली. त्यांची शक्ती त्यांच्या शब्दांत नव्हे तर त्यांच्या धैर्यात होती. आज आपण त्यांच्या जीवनप्रवासाचा अभ्यास करणार आहोत. लेखक Martin Meredith यांनी मांडलेली ही माहिती तथ्यांवर आधारित आहे, भावनांवर नव्हे, आणि आपल्याला शिकवण देते, मन जिंकणारा नेता जग जिंकतो. 1. बालपण आणि पहिली शिकवण. Nelson Mandela यांचा जन्म 18 जुलै 1818 रोजी मेझो नावाच्या छोट्या गावात झाला. तेथील जीवन साधं, ग्रामीण, परंपरांनी बांधलेले. त्यांचे वडील जमातीचे सल्लागार. पण मंडेलांच्या लहानपणीच वडिलांचं निधन झालं आणि त्यांची पुढील वाढ तेम्बू जमातीच्या राजाच्या आश्रयात झाली. येथून मंडेलांच्या जीवनातला पहिला महत्त्वाचा धडा जन्माला येतो. व्यक्तीच्या जीवनात आपण कुठे जन्मतो हे महत्त्वाचं नसतं, महत्त्वाचं असतं आपण स्वतःला कुठे नेतो. त्या काळातील कृष्णवर्णीय समाजासाठी शिक्षण म्हणजे स्वप्नच, पण मंडेला हा स्वप्न पाहणारा मुलगा होता. त्यांनी शाळा, महाविद्यालय, लॉ कॉलेज अशी प्रगती केली. पण शिक्षणासोबत त्यांनी एक गोष्ट तीव्रतेने जाणली. दक्षिण आफ्रिकेत गोऱ्या सरकारने कृष्णवर्णीय लोकांवर केलेला अत्याचार म्हणजे अपार्थाईड, म्हणजे वर्णभेद. लोक मारले जात होते, घरं जाळली जात होती, हक्क काढून घेतले जात होते. हे सर्व बघताना मंडेलांच्या अंतःकरणात आवाज उठतो, अन्याय पाहणं म्हणजे त्याला मान्यता देणं. यावेळी त्यांचा मार्ग निश्चित झाला. ते म्हणाले, मी शांत राहून जगू शकत नाही. न्यायासाठी आवाज उचलणं हेच माझं धर्म आहे. 2. अपार्थाईड म्हणजे गुलामीची आधुनिक व्यवस्था. अपार्थाईड म्हणजे रंगावर आधारित गुलामी. कृष्णवर्णीयांना देशातल्या कुठल्याही गोष्टीवर अधिकार नव्हता. मतदानाचा हक्क नाही, प्रवासासाठी परवाना, नोकरी कमी, पगार अपमानास्पद, शिक्षण फक्त तुटकंज आणि महत्त्वपूर्ण म्हणजे विरोध करण्याचा हक्कच नाही. मंडेला या व्यवस्थेविरोधात सशस्त्र लढ्या देण्याच्या विचारावर नाही, तर संघटित चळवळीवर विश्वास ठेवतात. ते आफ्रिकन नॅशनल काँग्रेसमध्ये सामील झाले. येथून सुरुवात झाली एका जनतेच्या जागृतीची. मंडेला लोकांशी बोलू लागले, गावोगावी जाऊन सांगू लागले, तुम्ही गुलाम नाही, तुमचा रंग तुमचा गुन्हा नाही, तुमचं अस्तित्व तुमचा अधिकार आहे.
त्यांच्या आवाजात प्रचंड धैर्य होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आवाजात राग नव्हता, तर सन्मान होता. या टप्प्यावर लेखक Martin Meredith यांनी एक सुंदर निरीक्षण केलं आहे. ते सांगतात की मंडेलांची नेतृत्वशैली संघर्षातून नव्हे, तर समजुतीतून जन्माली. ते लोकांना एकत्र आणत, विभाजन नाही, एकता निर्माण करत. 3. मंडेलांचे राजकारण, नेतृत्व बनण्याचा प्रवास. काळ पुढे सरकतो. मंडेला आता फक्त वकील किंवा कार्यकर्ता राहिले नाहीत, ते लोकांचा आवाज झाले होते. ते आंदोलनं करतात, संप करतात, मोर्चे काढतात. सरकार घाबरू लागतं, कारण जेव्हा जनता जागी होते तेव्हा सत्ताधारी गढी हलते. सरकार मंडेलांवर खटले चालू लागतं, त्यांच्या भाषणांना बंदी, त्यांना देशाबाहेर जाण्यास बंदी. पण मंडेला थांबत नाहीत. ते एक वाक्य जगाला देतात, स्वातंत्र्य हे मागून मिळत नाही, ते मिळवावं लागतं. 4. अटक आणि रिव्होनिया ट्रायल. 1962मध्ये मंडेलांना अटक होते. त्यांच्यावर बंड, देशद्रोह, दहशतवाद असे आरोप. सरकारला त्यांना मृत्यूदंड द्यायचा होता आणि तेव्हा मंडेला न्यायालयात उभे राहून जग बदलणारं भाषण करतात. मी ज्यासाठी लढतोय ते स्वातंत्र्य आहे. त्या स्वातंत्र्यासाठी जीवन द्यावं लागलं तरी मी तयार आहे. हे वाक्य प्रतिकाराचं घोषवाक्य बनलं. मंडेलांना जन्मठेप झाली. 5. तुरुंगातील 27 वर्षे. 27 वर्ष हा काळ फक्त वेळ नाही, तर जगण्याचा तप आहे. रॉबिन आयलँडच्या तुरुंगात त्यांना दगड फोडण्याचं काम, पत्रांवर मर्यादा, भेटींवर मर्यादा, आशेवर मर्यादा. पण मंडेला कधी मोडले नाहीत. ते तुरुंगातही लोकांना शिकवत राहिले. अभ्यास, शिस्त, संयम आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे क्षमा. ते म्हणाले, राग म्हणजे विष पिणं आणि दुसऱ्याच्या मृत्यूची वाट बघणं. 6. मुक्तता आणि नवीन दक्षिण आफ्रिका. 1990मध्ये जग बदलू लागलं. दक्षिण आफ्रिकेत सरकार कोसळू लागलं, अर्थव्यवस्था कमकुवत झाली, जागतिक दबाव वाढत होता आणि मग 11 फेब्रुवारी 1990 रोजी नेल्सन मंडेला मुक्त झाले. ते बाहेर येताना त्यांच्या हातात बंद मुठी नव्हती, तर उंचावलेली शांतता कमी मूठ होती. ते म्हणाले, आपण सूद नाही, आपण एकता आणू. ते राष्ट्राध्यक्ष झाले, पण त्यांनी कधीच संपूर्ण शक्ती स्वतःकडे ठेवली नाही. ते म्हणाले, नेतृत्वाचा अर्थ राज्य करणं नाही, नेतृत्वाचा अर्थ लोकांना स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवणं. ऑथर्स मेसेज म्हणजे लेखकाचा संदेश. लेखक Martin Meredith सांगतात की मंडेला म्हणजे चमत्कार नव्हते, ते माणूस होते. चुका करणार, राग येणार, भीती वाटणार, पण त्यांनी त्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याची क्षमता निर्माण केली.
त्यांचं जीवन आपल्याला सांगतं, धैर्य म्हणजे भीती नसणं नाही, धैर्य म्हणजे भीती असूनही पुढे जाणं. ही कथा आपल्याला आठवण करून देते, मोठं जीवन हे मोठे निर्णय मागतं. कधीकधी त्यासाठी वेळ द्यावा लागतो, वेदना सहन करावी लागते, पण शेवटी इतिहास त्या लोकांचाच होतो जे हार मानत नाहीत. जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल तर BookBoliला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण इथे आपण फक्त पुस्तकं वाचत नाही, आपण जीवन समजतो. आणि जर तुम्ही अजून पाहिले नसेल तर आमचा कांट हर्ट मी या पुस्तकाचा सारांश नक्की पहा. तो तुमच्या मनात धैर्याचा नवीन दिवा पेटवेल.